एका गावात एक मोठा सावकार राहत होता. सावकार खूप श्रीमंत होता. आजूबाजूच्या अनेक गावात त्यांचे मोठे नाव होते. पण या सावकाराला आपला पैसा, आपला दर्जा आणि आपल्या नावाचा खूप अभिमान होता. त्यांनी आपले नाव टिकवण्याचा खूप विचार केला आणि कोणाच्याही भावनांची पर्वा न करता जे केले पाहिजे ते केले. सावकाराला अनेक वर्षांनी मूल झाले. त्याचा आनंद साजरा करण्यासाठी सावकाराने त्याच्या घरी एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता, ज्यामध्ये त्याने आजूबाजूच्या गावातील सर्व श्रीमंत लोकांना आणि फक्त श्रीमंत असलेल्या नातेवाईकांना आमंत्रित केले होते. सावकाराची स्वतःची बहीण देखील जवळच्या गावात राहत होती, कारण आजकाल त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, म्हणून त्याने आपल्या बहिणीला या कार्यक्रमासाठी बोलावले नाही. सावकाराने आयोजित केलेला कार्यक्रम एवढा भव्य होता की याशिवाय अनेक नामवंत आणि श्रीमंत लोक त्यात हजेरी लावणार होते की या कार्यक्रमाची चर्चा प्रत्येक गावात होऊ लागली. ही बातमी सावकाराच्या बहिणीपर्यंतही पोहोचली. इतक्या वर्षांनंतर भावाला मूल झाल्याचं कळल्यावर बहिणीला खूप आनंद झाला. बहिणीला वाटले की भाऊ चुकून तिला हे सांगायला विसरला असेल आणि कोणी आपल्याच लोकांना का बोलावतो. भोली बहिणीने भावाच्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येण्याची तयारी सुरू केली. ज्या दिवशी तो कार्यक्रम होणार होता त्या दिवशी बहीण भल्या पहाटे भावाच्या घरी जायला निघाली. वाटेत तिचे जुने घाणेरडे कपडे पाहून तिला वाटले की मला दुसऱ्याच्या घरी जावे लागले तर अशा कपड्यात जाण्याचा विचारही करणार नाही, पण मी माझ्याच घरी, माझ्या आईवडिलांच्या घरी जात आहे. मला या सगळ्याचा विचार करायची गरज नाही. तिच्या माहेरच्या घरी पोहोचताच तिथला भव्य सोहळा पाहून तिला खूप आनंद झाला आणि तिला तिच्या भावाचा खूप अभिमान वाटला. तिथे तिला लवकरात लवकर भावाला भेटून त्याच्या आनंदात सामील व्हायचं होतं. ती लगेच पायऱ्या चढून घरात शिरली. त्याने पाहिले की त्याचा भाऊ पाहुणे म्हणून आलेल्या सर्व श्रीमंत आणि प्रसिद्ध लोकांचे स्वागत करण्यात व्यस्त होता. बहीण तिला भेटण्यासाठी भावाच्या दिशेने निघाली. तितक्यात तिच्या भावाची नजर तिच्यावर पडली आणि आपल्या बहिणीला एवढ्या घाणेरड्या जुन्या कपड्यात पाहून भाऊ तिला भेटण्यापासून दूरच आहे. त्याने लगेच बहाणा केला आणि तेथून निघून गेला. बहिणीला वाटले, इतक्या लोकांमध्ये गरीब भावाने एकट्याने काय करावे, नक्कीच त्याला काही काम आठवले असेल आणि म्हणूनच तो तिथून निघून गेला असावा. बहीण नंतर मेव्हणीला भेटायला गेली.
वहिनींनी त्याचे स्वागत केले आणि त्याला जेवण देण्याची विनंती केली. बहिणीला वाटले, ठीक आहे, आधी मला जेवू द्या, मग मी माझ्या भावाला आरामात भेटे. बहीण जेवण करायला रांगेत बसली. सावकाराने, भावाने आपली गरीब बहीण आपल्या सर्व श्रीमंत पाहुण्यांमध्ये बसलेली पाहिली. महागडे कपडे घातलेल्या सर्व लोकांमध्ये आपली बहीण जुन्या गोया कपड्यात बसली आहे हे सावकाराच्या लक्षात आले नाही. त्याने आपल्या बहिणीला आपल्याजवळ बोलावले. तिला सर्व चांगले वाईट सांगितले आणि तिला तिथून निघून जाण्यास सांगितले. बहिणीने स्वप्नातही कल्पना केली नसेल की आपल्यावर अशी वागणूक कधी येईल आणि तीही आपल्याच आईवडिलांच्या घरात. अपमानास्पद वाटल्याने बहीण ताबडतोब तिच्या सासरच्या घरी निघून गेली. आपल्याच भावाने आपल्याशी एवढी वाईट वागणूक दिल्याची गोष्ट बहिणीला पचनी पडली नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. वाटेत तिला तिचा जुना मित्र भेटला. त्या मित्राने त्याला रडण्याचे कारण विचारले. हलाच्या बहिणीला त्याला काही सांगायचे नव्हते, पण तिच्या मैत्रिणीने वारंवार विचारले असता तिने आपल्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तिची मैत्रीण एक समजूतदार स्त्री होती आणि खूप व्यावहारिक विचार करणारी होती. तो म्हणाला, जर तू माझे ऐकलेस तर एक दिवस तुझा भाऊ तुला त्याच्या घरी बोलावून माफी मागेल. बहिणीने त्याला सांगितले की तू सांगशील ते सर्व मी मानेन, मला सांग मी काय करू. या अपमानाला आणि या दुःखाला तू एक दिशा देऊन काही गृहोद्योग सुरू कर, त्यात एवढी मेहनत कर की त्या कामात तुझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणी होणार नाही, असे मित्र म्हणाला. बहिणीला वाटले की तिचा मित्र बरोबर आहे. घरी पोहोचल्यावर त्यांनी अश्रू पुसले आणि त्याच दिवसापासून घरचा व्यवसाय सुरू केला. तिने रात्रंदिवस कठोर परिश्रम केले, अनेक गावातील महिलांना आपल्यासोबत जोडले आणि काही वेळातच तिचा गृहोद्योग सुरू झाला. काही वर्षातच आजूबाजूच्या पन्नास गावात तिचे नाव आणि दर्जा खूप वाढला आणि आता ती पैशाच्या बाबतीत तिच्या भावापेक्षाही मोठी झाली. जेव्हा भावाला कळले की आपली बहीण खूप श्रीमंत झाली आहे, तेव्हा त्याने तिला एकदा भेटण्याचा विचार केला. बहिणीला भेटायला तो तिच्या घरी गेला. तेव्हा तिने त्याचे राजासारखे स्वागत केले. त्याला त्याच्या आवडीचे जेवण दिले. बहिणीचे असे वागणे पाहून भावाला आपली पूर्वीची चूक लक्षात आली, म्हणून त्याने बहिणीला पूजेसाठी घरी बोलावले.
काही दिवसांनी बहीण पूजेसाठी भावाच्या घरी पोहोचली. बहीण भावाच्या घरी पोहोचताच तिचा भाऊ तिच्या स्वागतासाठी दारात उभा होता. बहीण तिच्या महागड्या गाडीत आली होती. तिने खूप महागडी साडी आणि त्याहूनही महागडे दागिने घातले होते. बहिणीची अशी भव्यता पाहून फक्त भाऊच नाही तर संपूर्ण गाव थक्क झाले. भाऊ धावत आला आणि बहिणीच्या गाडीचा दरवाजा उघडून तिला बाहेर यायला सांगितले आणि खूप प्रेमाने तिला पूजा प्रसाद घ्यायला बोलावले. यावेळी बहिणीला बारा पदार्थ देण्यात आले. तिला चांदीच्या ताटात जेवण देण्यात आले, त्यासोबत सोन्याचा चमचाही ठेवण्यात आला आणि तिला बसण्यासाठी एक अनमोल खुर्ची ठेवण्यात आली. हे सर्व पाहून बहिणीला ते जुने दिवस आठवले, जेव्हा तिच्या भावाने तिला न खाऊ घालता वाईट बोलून परत पाठवले होते. बहीण जेवायला बसली नाही, पण तिने तिची सर्व मौल्यवान दागिने आणि दागिने काढून त्या ताटासमोर ठेवल्या आणि त्या दागिन्यांवर अन्नाचे काही तुकडे ठेवले. बहिणीचे असे वागणे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले. बहीण असे का करत होती, ती दागिने का भरवत होती हे कोणालाच समजले नाही. जेव्हा सर्वांनी तिला असे का केले असे विचारले तेव्हा बहिणीने सर्वांसमोर सांगितले की आज तिला एवढा मान मिळतो आहे, ही वस्तुस्थिती ती नसून तिचे मौल्यवान कपडे आणि कपड्यांवर डाग पडत आहे, कारण मी अजूनही तीच जुनी सावकाराची बहीण आहे. जर काही बदलले असेल तर ती माझी परिस्थिती आहे. माझ्याकडे कपडे आणि दागिने आहे. आपली चूक लक्षात आल्यानंतर भावाने यावेळी बहिणीचे पाय धरून माफी मागितली. पूर्वी आपल्या भावावर निस्वार्थ प्रेम करणाऱ्या बहिणीने आपल्या भावाला क्षमा केली आणि त्याला मिठी मारली. मित्रांनो, पैसा हा आपले जीवन साधे करण्यासाठी असतो, तर नाती ही जीवनातील आशीर्वाद सारखी असतात, जर ती ख्या मनाने आणि निस्वार्थीपणे जपली तर. जर पैसा खर्च झाला तर तुम्ही नंतरही कमवू शकता, पण जर नाती खर्च झाली, तुटली तर जगातील सर्व पैसेही तुम्हाला परत मिळवू शकत नाही.